आजच्या बातमीमध्ये अमरावती शहरातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. अमरावती गुन्हे शाखेच्या पथकाने रात्री उशिरा धाडसी कारवाई करत एका व्यक्तीच्या घरातून मोठा शस्त्रसाठा जप्त केला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
ही घटना आहे 12 ऑक्टोबरच्या रात्री 11:30 वाजताची. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने तत्काळ अमरावती शहराच्या नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीतील रतनगंज भागात छापा टाकला. रतनगंज येथील रहिवासी रहीम खान युसुफ खान, ज्याला रहीम गोटीवाला म्हणूनही ओळखले जाते, त्याच्या राहत्या घरी ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीच्या घराची झडती घेतली असता त्यांना मोठा शस्त्रसाठा मिळून आलाय. जप्त केलेल्या साठ्यांमध्ये धारदार स्टीलचे पाते असलेल्या तब्बल 12 मोठ्या तलवारींचा समावेश आहे. या सर्व तलवारींची किंमत अंदाजे 24,000 रुपये इतकी आहे. अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी हा शस्त्रसाठा पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी रहीम खान युसुफ खान, वय 42 वर्ष, याच्यावर नागपुरी गेट पोलीस स्टेशनमध्ये आर्म्स ऍक्ट कलम 425 सह महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही महत्त्वपूर्ण कामगिरी पोलीस आयुक्त आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक Manish Wakode, head constable Satish Deshmukh, head constable Firoz Khan, police constable Suraj Chavan, police constable Shaikh Nazim आणि पोलीस कॉन्स्टेबल रणजित या गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. शहरात अवैध शस्त्रसाठा बाळगणाऱ्यांविरुद्ध ही कारवाई एक मोठा इशारा आहे.
तर ही होती अमरावती गुन्हे शाखेच्या धडक कारवाईची सविस्तर बातमी. रात्री उशिरा करण्यात आलेल्या या कारवाईमुळे शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि या अशाच महत्त्वपूर्ण घडामोडीसाठी पाहत राहा citynews.